माझ्या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही चांगलेच असता आणि मी पण चांगली आहे. तर आपला वि विषय आज असा आहे व्हिडिओ बनवायचा. तर माझे कोणते व्हिडिओ खराब असतात सांगा तुम्ही, कोणते व्हिडिओ खराब असतात? मी फक्त मोटिवेशन करते, फक्त बोलते. मी मी कधी डान्स केलेला दिसलाय तुम्हाला? मी कधी अर्धे अर्धे कपडे घातलेले दिसलेत तुम्हाला? काही मी वाईट वक्त बोलताना दिसले तुम्हाला? कसं काय म्हणताय तुम्हाला? तुम्ही व्हिडिओ चांगले बनवत जा, तुम्हाला कमेंट बी चांगल्याच येतील. अहो मी बघितलं काही काही चे अकाउंटच ह्याच्यासाठी बनलेले असतात की वाईट बोलण्यासाठी फक्त. एक एक माझ्या पोरीविषयी गलत कमेंट केली एकाने, त्याला मी चेक केलं, प्रत्येक लेडीजच्या नाही असं म्हणायचं, प्रत्येक रील्स बनवणाऱ्याच्या कमेंट तो तशीच करतोय. त्याचा म्हणजे बिझनेस आहे का धंदाच आहे तो, की वाईट कमेंट करायचा प्रत्येकाला, वाईट कमेंट पास करायचा. म्हणजे त्याचं ते तितकीच आहे, त्याची पोहोचच तितकी, फक्त वाईट कमेंट करायच्या. आणि एक जण भाऊ म्हणतोय मला की तुम्ही व्हिडिओ चांगले बनवत जा, तुम्हाला कमेंट पण चांगल्याचे ताल. नाही, काही काही सडके किती बी आपण व्हिडिओ चांगले बनवा त्याच्यावर ते वाईटच बोलणार. त्यांच्यात तर काय दम नसतंय, त्यांच्यात तर डेअरिंग नसते कॅमेरा फेस करायची सुद्धा, त्यांच्यात इतकी सुद्धा त्यांची हे नसती की त्यांच्या आय डीला त्यांचा स्वतःचा फोटो आणि स्वतःचं नाव, त्यांच्या बापाचं नाव लावायची त्यांची हिंमत नसती. आणि असेच लोक वाईट बोलतात. तुम्हाला वाटन ह्या काही कमेंट दाखवते तुम्हाला मी, ही कमेंट दाखवते, ह्यानी वाईट कमेंट केली. आणि ही दुसरी कमेंट दाखवते मी, हो भाऊ म्हणतोय नीट व्हिडिओ बनवा. आमचे कोणते व्हिडिओ वाईट आहेत? आम्ही अर्धे कपडे काढून नाचतो का? आम्ही कुणाला काही वाईट बोलतो? काही फक्त मोटिवेशन करतो, त्याच्यात काहीच वाईट नाही. आणि सगळे सगळे रील बनवतात ते फक्त आणि फक्त कमवण्यासाठीच, तुम्हाला बघण्यासाठी आणि तुमचा टाइमपास होण्यासाठी नाहीत कुणीच करत काम. कुणीच एक सुद्धा सोशल मीडियावर एक बी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला नसतंय की तुम्ही बघता म्हणून, त्यांच्या त्यांच्याच फायद्यासाठी बनवतोय, पण ते तुम्हाला चांगले वाटते ती वेगळी गोष्ट आहे, समजलं का? आणि तुम्हाला बोलण्यावरूनच, आणि तुम्ही वाईट बोलले म्हणजे आमचा अपमान होतोय असं काहीच नाही बरं का. तुम्ही वाईट बोलले म्हणजे आमचा अपमान होतोय असं काहीच नाही. तुम्ही वाईट बोलले म्हणजे तुमचीच लायकी कळती बस, आमची नाही. समोरचा बघतोय कोणत्या आयडीवरून वाईट बोलले, आम्ही वाईट बोललो म्हणजे आमची कळत राहती, पण तुम्ही वाईट बोलल्या तुमची कळत ना. तुम्ही जर ओळख नाही पळख नाही काहीच नाही तरी तुम्ही वाईट बोलतात म्हणल्यावर तुम्ही उगाच उगाच वाईट बघतात म्हटल्यावर तुमचीच लायकी ना, बरोबर का? आमची नाही. आणि मी कुणालाच कधीच वाईट बोलत नाही, तरी बी आणि माझ्या पोरीवर बोललाय म्हणून माझा नाज लय मला राग आला. लेकरावर, एवढ्याशा लेकरावर कोणी बोलत राहतं का? काय मानसिकता एकदम खराब झाली नाही म्हणावं लागन, मानसिकता एकदम सडली. ह्या असल्यापासूनच आपल्याला एक वेळेला बिवा राहतं बघा. मग असलेच लोक आपण ओळखीत नाही तर असे लोक राहतात. आणि त्याच्या आयडीला फोटो तर तुम्ही बघू शकता कसा फोटो आहे आणि तो बोलतो कसा आहे बघा. मग त्यांनी एवढ्याशा लेकराला असं बोलाव का? आणि काय विषय काय आणि तो बोलतोय काय हे तरी आहे का त्याला काही? जाऊ द्या, पण आपले सपोर्ट करणारे भाऊ खरंच चांगले तर. आणि ह्याला तुम्ही खरंच ह्याची I D search करून ह्याला तुम्ही सांगा की माणूस म्हणून कसं जगायचं राहतं. ओके, तर चला तर मग आपला व्हिडिओ लई मोठा होईल. Bye bye.